महाराष्ट्रात ऊसाचे जास्त उत्पादन घेतले जाते. बहुधा हवामान आणि माती यात पूरक आहेत म्हणून हिरवेगार ऊसाचे मळे आणि त्यात लांब रस रसरशीत ऊस बघायला आणि खायला गोड लागतात. या ऊसाचे फायदे अनेक आहेत. उसाला थंडगार रस, गोड रसरशीत का काकवी आणि कडक गुळ सर्वात लांब पट्टा गाठला या गुळ या पदार्थाने.
हॅलो
गुळ हा हा सर्व स्वयंपाकघरात आवश्यक आढळतो.
हॅलो हॅलो
एवढेच नाही तर देवाच्या मंदिरातसुद्धा गुळ खोबऱ्याचा मोठा मान आहे. गुळ जेवणात आणि एक न्याहारी प्रकार म्हणून खाल्ला जातो. भारतीय जेवणात गुळाचा फार वापर प्रकर्षाने केला जातो. भारताच्या निर्यात यादीत पहिला मान पटकावणारा पदार्थ गुळ आहे. चला बघूया या बहुगुणी गुळाचे फायदे. रक्ताची शुद्धी करण्यासाठी नियंत्रित आणि योग्य प्रमाणात गुळाच्या सेवनाने आपले रक्त शुद्ध होण्यास मदत होते.
हॅलो, हा बोला. हम्म.
रक्तामध्ये हिमोग्लोबिन वाढते.
म्हटलं मला आज चटणी येतात
रक्तदाब आणि शरीरातील विषाणू यावर नियंत्रण ठेवण्यास मदत मिळते.
हम्म.
त्याचे उत्तम पचनक्रिया.
भेंडीची भाजी बनवली.
गूळ आपल्या पचनशक्तीचे ऊर्जा वाढवेल आणि पचन व्यवस्थित होते.
हा.
हिवाळ्यामध्ये गूळ जरूर खावा, कारण त्यावेळी शरीराची पचनक्रिया मंदावते आणि गुळामुळे ती पूर्ववत होण्यास मदत होते.
नाही. तीसला पावशेर एक
बद्धकोष्ठता आणि अपचन यावर गूळ त्या रामबाण औषध म्हणून उपयोग होतो.
कुठली घेऊ? पाच करते.
ऊर्जा स्रोत. साखर ही फक्त गोडवा देते आणि एक आधुनिक प्रकार आहे. मात्र गुळात नैसर्गिकता जास्त असल्यामुळे तो शरीराला हळूहळू
पाच हम्म.
आणि दीर्घकाळापर्यंत ऊर्जा देतो.
त्याच्यामुळे करायचं.
गुळाने थकवा जाणवत नाही, त्याचबरोबर आपले हाडे मजबूत होण्यास मदत होते. तसेच गूळ जर आपल्या आल्याबरोबर खाल्ला तर सर्व प्रकारचे सांधेदुखीपासून आराम मिळू शकतो. दूध आणि गूळ एकत्र खाल्ले तर हाडांसाठी एक मजबूत उपाय आहे. तसेच अर्धशिशीवर उप उपयोग.
माझी तर काय काय आहे ना?
ज्या लोकांना अर्धशिशीचा त्रास आहे त्यांनी गूळ आणि शुद्ध तूप एकत्रित रिकाम्या पोटी खाल्ल्याने आराम मिळतो.
काय आहे ना? तुझं कुठं कुठे
गूळ अशा वेळेला लाभदायक आहे.
आधार कार्ड ना?
तसेच वजन कमी करण्यासाठी गुळामध्ये भरपूर प्रमाणात खनिजे आहेत.
आधार कार्ड अपडेट केलेलं नव्हतं. आधार कार्ड अपडेट केलेलं नव्हतं त्या चाचीला आता.
त्यामध्ये आढळणारे पोटॅशियम या घटकामुळे शरीराची चयापचय वाढते आणि वजन कमी होण्यास मदत होते.
तोच आधार नाही का आपण बघितलं फक्त आधार नंबर तिथं सांगितलं. पण सांगितलंच नाही.
शरीराची पाठी जतन करून ठेवण्यासाठी सवयसुद्धा गुळाने मोडण्यास मदत होते.
अपडेटच नाही
मग आपले वजन कमी होते.
काय करायचं?
सर्दी खोकला गुणकारी. साधारण सर्दी खोकला झाला असल्यास गुळाच्या चहाने किंवा गूळ मिश्रित गरम पाणी पिल्यामुळे आराम मिळतो. रात्री झोपण्या झोपण्याच्या आधी गूळ खाऊन चोखून खाल्ल्याने खोकल्यापासून आराम मिळेल.
चालली आता. अजून ते इलेक्शन होऊस्तोपर्यंत मोबाईलवरती गुंतले.
रक्तक्षय टाळतो. गुळामध्ये प्रचंड प्रमाणात लोह खनिज असते. गूळ खाल्ल्याने शरीरातील लोहाची कमतरता भरून निघण्यास मदत होते.
झालं का हो तुमचं, काढलं का?
गूळ खाल्ल्यामुळे लाल रक्तपेशी वाढण्यास मदत होते. अशक्तपणा जाणवत नाही. थकवा आणि ऊर्जेची कमी कमी असे विकार गूळ खाल्ल्याने कमी होत नाही.
ते वाचू वाचायला
स्त्रियांसाठी उपयुक्त. मासिक पाळीच्या वेळी होणाऱ्या वेदना आणि पोटदुखीवर गूळ खूप गुणकारी आहे. त्याचे सेवन हे सर्व दुखणे कमी करण्यास मदत करतात.
हॅलो, हां बोला बोला.
ओटापोटाचे दुखणे तसेच स्नायू दुखणे, अस अस्वस्थ वाटणे अशा प्रकारच्या सर्व रोगावर गूळ हा सोपा आणि स्वस् स्वस्त उपाय आहे. त्वचा आणि केस केसांचे आरोग्य.
हम्म हम्म
सुंदर, लांबसडक आणि चमकदार केसांसाठी गुळाचे सेवन अवश्य करा.
हम्म नाईटला आहेत का?
जी जीवनसत्वे आणि खनिजे या यांनी भरलेला गूळ त्वचेवर एक शांत चमक आणतो आणि सर्व मुरुम, पुरळ आणि डाग नाहीसे करण्यास मदत करतो.
किती ते किती?
आंबट ढेकरीपासून सुटका करण्यासाठी गूळ, संदू गूळ, संदू आणि काळे मीठ एकत्र करून खाल्ले तर आंबट ढेकर येणे थांबते.
कोण, भाऊ का? नाही, आता जॉबला आहेत.
डोळा डोळ्यांसाठी लाभ डोळ्यास लाभ मिळवण्यासाठी गूळ खाल्ल्याने डोळ्याची क्षीणता कमी होते आणि आपली दृष्टी सुधारण्यास मदत मिळते. तुमचा मूड सुधारण्यासाठी गुळाची मदत होते. त्याचबरोबर मेंदू तरतरीत राहतो, स्मरणशक्ती चांगली राहते, आवाज चांगला राहतो. गूळ आणि आलं गरम करून खाल्ल्यास घ घशातील खवखव, जळजळ दूर होते आणि बसलेला आवाज सुधारण्यास मदत होते. त्याकरिता आपण आहारामध्ये गुळाचे आवश्यक समावेश करावा.